आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया संत श्रेष्ठ श्री गजानन महाराजांची कथा. ते शेगावात कसे प्रकटले, त्यांना सर्वात प्रथम कुणी पाहिले? आपला भारत देश म्हणजे संतांचीच भूमी आहे. सर्व राज्यात संत होऊन गेलेत. त्यांनी त्या त्या क्षेत्रात जगत कल्याणाचे कार्य करून भक्तांना भक्तिमार्गाला लावले. महाराष्ट्राच्या बाबतीत जर सांगायचे झाले तर संत श्रेष्ठ सर्वश्री ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, स्वामी समर्थ महाराज, त्यांच्यातीलच एक संत श्रेष्ठ म्हणजे श्री गजानन महाराज हे होत. साधू संत या शब्दाचा अर्थ म्हणजे ज्यांनी सहा रिपू काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर हे धुतलेले आहेत, धुवून टाकलेले आहेत, स्वतःसाठी ते नष्ट केलेले आहेत, ते साधू होत. संत म्हणजे संयुक्तरित्या, एकत्रितरित्या, त म्हणजे तारणारे, जे आपल्या शिष्यांमध्ये, भक्तांमध्ये कोणताही भेदभाव न करता सर्वांना ह्या संसार सागरातून, भवसागरातून तरून जाण्याचा मार्ग दाखवतात, प्रसंगी स्वतः मदत करतात. कृपा, आशीर्वाद, स्पर्श, दर्शन, लीला, चमत्कारिक प्रसंग यातून तरून जाण्याचा मार्ग दाखवतात, ते संत होत. त्यांना बाह्य जगताशी काही घेणे देणे नसते. व्यवहार सर्व करतात, पण तरीही ते आपल्याच एका वेगळ्या आनंदात मग्न असतात. साधू संत प्रत्येकावर अहैतुकी कृपा करतात. त्यांना कोणी काही दिले काय किंवा नाही दिले काय, त्याच्याशी त्यांना काही घेणे देणे नसते. या व्यतिरिक्त त्यांचे भक्त शिष्य त्यांना आपले कल्पवृक्षच मानतात, कारण जी समस्या सांगितली त्याचे निवारण ते करतातच. थोडक्यात काय, सारे जीवन भगवंताची भक्ती करणे व भक्तांवर कृपा करीत त्यांच्या समस्या सोडवून त्यांनाही भक्ती मार्गास लावण्यासाठी आपला देह झिजवणारे, आपले आयुष्य त्यासाठीच खर्च करणारे साधू संत हे ईश्वरच आहेत. अशाच श्रेष्ठ साधू संतांपैकी संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज हे शेगावात सर्वात प्रथम कुठे प्रकट झाले, तो प्रसंग जाणून घेऊया ह्या व्हिडिओत. श्री गजानन विजय ग्रंथ हा श्री दास गणू यांनी रचलेला असून त्यात अठ्ठावन्नाव्या ओवीपासून श्री गजानन महाराज कसे प्रकट झालेत याची कथा सुरू होते. वऱ्हाड प्रांतात खामगाव तालुक्यात शेगाव नावाचे एक गाव आहे. ज्याप्रमाणे ब्रह्मदेवाचाही नक्की ठाव ठिकाणा सांगू शकत नाही, त्याचप्रमाणे श्री गजानन महाराजांचा देखील ठाव ठिकाणा या आधीचा कुणासच पूर्णपणे ज्ञात नाही. परंतु शेगावात शके अठराशेत माघ वद्य सप्तमीला ते प्रकट झाले. याबाबत काही जणांच्या मते ते सज्जनगडाकडून आलेत, म्हणजे श्री रामदास स्वामींनीच पुन्हा भक्तांच्या कल्याणाकरता अवतार घेतला असे काहींचे मत आहे. याबाबत ग्रंथातच एक ओवी दिलेली आहे. जगाचा करण्या उद्धार गजानन रूपे अवतार, धरून आले महिवर पुन्हा समर्थ सिद्धयोगी. शेगावात माघ वद्य सप्तमीस एक प्रसंग घडला. देवीदास नावाचे एक भाविक तेथे राहत होते. त्यांच्या मुलाचा विवाह झाला होता व त्या दिवशी ऋतुशांतीचा कार्यक्रम होता.
पूजा अर्चा झाली व माध्यान्ह समयी नातेवाईक, गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्ती इत्यादींची भोजने सुरू झाली. भोजनानंतर उष्ट्या पत्रावळी घरासमोरच काही अंतरावर असलेल्या झाडाच्या खाली टाकल्यात. तोच तेथे एक सिद्ध योगी येऊन बसले. त्यांच्या अंगावर वस्त्र म्हणून एक बंडी होती व पाण्याचे पात्र म्हणून एक भोपळा होता. हातात चिलीम होती व ते तेथे बसून उष्ट्या पत्रावळीतील शिते उचलून खाऊ लागले. त्यांना सर्वात प्रथम पाहिले ते बंकटलाल आगरवाला व दामोदर पंत कुलकर्णी यांनी. त्यांनी जाणले, हे जरी वेड्यासारखे वागत असले तरी देखील कोणीतरी श्रेष्ठ साधू संत असावे. पण त्यांच्याशी सर्वात प्रथम बोलणार कोण? दोघेही विचार करू लागले. शेवटी बंकटलाल आगरवाला त्यांच्याजवळ गेलेत व विचारले, महाराज, आपण या उष्ट्या पत्रावळीतील शिते का ग्रहण करीत आहात? आपणासाठी भोजनाची तरतूद करतो. महाराज काहीच बोलले नाही, फक्त त्यांच्याकडे पाहिले. दोघांनीही त्यांना नमस्कार केला व समोरच श्री देवीदास यांच्याकडे गेलेत. तेथे सर्वजण भोजन करीत होते. दोघांनी सांगितले, एक भोजनाचे पात्र वाढून द्यावे. त्यांनी लगेच एक पात्र वाढून आणले व महाराजांसमोर ठेवले व नमस्कार केला. महाराजांनी शांत चित्ताने भोजन केले. त्यानंतर दामोदर पंतांनी विचारले, महाराज, तुंब्यात पाणी नाही, मी घेऊन येऊ का? त्यांनी होकार दिला व त्यांनी महाराजांना पाणी आणून देण्यासाठी तुंबा घेतला व पाणी आणण्यास गेले. तोपर्यंत इकडे विहिरी शेजारीच हा होता. तेथे गाई म्हशी पाणी पित होते. तेथे जाऊन महाराज पाणी प्यायले. दामोदर पंत पाणी घेऊन आले, पण त्यांनी पाहिले तर महाराज तेथे पाणी प्यायले. त्यांना सांगितले, महाराज, ते पाणी पिऊ नका, ते गढूळ आहे. तेव्हा महाराज म्हणाले, हे अवघे चराचर ब्रह्मे व्याप्त साचार, ते ते गढूळ निर्मळ वासित निर हे न भेद राहिले. हे त्यांचे श्रेष्ठ अर्थाचे बोल ऐकून दोघांनीही त्यांना साष्टांग नमस्कार घातला. पण पुढच्या क्षणाला महाराज तेथून पळत पळत दुसऱ्या स्थानी निघून गेले. हा श्री गजानन महाराजांच्या प्रकट दिनाचा प्रसंग श्री गजानन विजय ग्रंथात पहिल्या अध्यायात वर्णन केलेला आहे. त्यास संक्षिप्तरित्या ह्या व्हिडिओत प्रस्तुत केला. आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.